नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच कापूस आणि सोयाबीनचा पीक विमा जो आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग तो नक्की केव्हा जमा होणार आहे, तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. तर याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की धनंजय मुंडे यांच्याकडनं एक एक नवीन तारखा दिल्या जात आहे, परंतु आत्ताच नवीन अपडेट आलेला आहे. तर त्यानुसार नक्की सोयाबीन आणि कापूसचा अनुदान हे केव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट समोर आलेली आहे. तर मग ती जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेत उत्पादकांची संख्या ही शहाण्णव लाख आहे. त्यापैकी पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांची क्षेत्रीय स्तरावरती संमतीपत्र हे कृषी विभागाला मिळालेले आहेत. त्यापैकी चौसष्ट लाख शेतकऱ्यांची माहिती ही पोर्टलवरती भरण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता दहा सप्टेंबर रोजी आपल्याला पीक विमा हा मिळणार होता, परंतु आपले शेतकरी बांधवांनी जे संमतीपत्र आहे ते जमा न केल्यामुळे ही तारीख पुढे ढकललेली आहे. तर मित्रांनो, आता दोन हजार तेवीस खरीप हंगामातील सोयाबीन असेल आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोयाबीन आणि कापूस याचा पीक विमा जो आहे तर तो सव्वीस सप्टेंबर पासून अनुदान हे जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. कृषी मंत्री मुंडे यांनी कृषी विभागातील अधिकाऱ्यांची गुरुवारी बैठक घेतली. या बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेमध्ये बोलले की आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना सव्वीस सप्टेंबर पासून अनुदान हे जमा होणार आहे. तर मुंडे म्हणाले की सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार अनुदान हे दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याची कार्यवाही सव्वीस सप्टेंबरच्या आधीच करण्याच्या सूचना कृषी विभागाला दिलेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाशिम जिल्ह्याचा नियोजित दौरा आहे आणि मोदींच्या उपस्थितीत या अनुदान वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप करण्यात येणार आहे. दौऱ्याची तारीख अजून निश्चित करण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यामध्ये बदलही होऊ शकतात असंही मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर राज्यातील सोयाबीन आणि कापूस खातेदारांची संख्या शहाण्णव लाख आहे. त्यापैकी पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांनी क्षेत्रीय स्तरावर संमतीपत्र हे दिलेले आहेत. त्यापैकी चौसष्ट लाख शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवरती भरण्यात आली आहे. त्यातील आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माहितीसोबतच शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांची माहितीही जुळलेली आहे. तर ई पीक पाहणीच्या माहितीमध्ये छत्तीस लाख शेतकऱ्यांची नावही जुळली आहेत. तर मित्रांनो, आता उर्वरित जी दहा लाख शेतकरी बांधव आहेत तर दहा लाख शेतकऱ्यांची नावेही प्रत्यक्ष पडताळणी करून जुळवावी लागणार आहेत असंही धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता केंद्र सरकार नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून अठरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करणार आहे. दहा दिवसानंतर सोयाबीन खरेदीसाठी केंद्रही सुरू होतील. यासाठी कृषी आणि पणन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. तर राज्यात सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू करण्याचे काम हे गतीनं पूर्ण करावेत अशा सूचनाही मुंडे यांनी दिल्याचं सांगितलेलं आहे. तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांना सोयाबीन केंद्र सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांची सोयाबीन केंद्राची सोयाबीन केंद्र हे कमी अंतरावरती उपलब्ध होतील, असंही मुंडे म्हणाले. यंदा सोयाबीनचे दर हमीभावाच्या खाली असल्याने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार सोयाबीन खरेदी करणार आहे, अशीही माहिती धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता दरम्यान सोयाबीन कापूस अनुदानासाठी शेतकरी मागील दोन आठवड्यांपासून प्रतीक्षेत आहेत. यापूर्वी दहा सप्टेंबरपासून अनुदान जमा करा अशा सूचना कृषी मंत्र्यांनी दिल्या होत्या, परंतु अद्यापही अनुदान जमा करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकरी खूपच नाराज आहेत. कृषी मंत्री तारीख पे तारीखची खेळी करून शेतकऱ्यांना झुलवत असल्याची टीकाही शेतकरी वर्ग करत आहे. तर मित्रांनो, या अगोदरही शेत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दहा सप्टेंबर रोजी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल असं सांगितलं होतं, परंतु अद्यापही ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. त्यामुळे शेतकरी बांधव हे मोठ्या प्रमाणात रागावलेले आहेत, कारण नेहमीच शेतकरी बांधवांना वेगवेगळी तारीख दिली जाते, परंतु त्यांच्या खात्यामध्ये हा जो पीक विमा असेल किंवा अनुदान असेल हे जमा होत नाही. परंतु आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस सप्टेंबर पासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती समोर आलेली आहे. तर मग मित्रांनो, आता ही माहिती होती कापूस आणि उत्पादक शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वपूर्ण अशी. तर मित्रांनो, सव्वीस सप्टेंबर पासून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओसोबत. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.